नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनल Aashaparikshitiमध्ये. तर आज आम्ही आलो आहोत कल्याण जिल्हा कारागृहामार्फत महिला विभागामार्फत हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायला. ही माझी ताई आहे. आम्ही हे दुर्गावडी माता म्हणून प्रसिद्ध असलेल्या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतलेला आहे. हा आमचा महिला विभागामधील स्टाफ आहे. ह्या सर्वजणी आम्ही आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम करण्याकरता आलो आहोत. देवीचा आशीर्वाद घेऊन आम्ही सर्वजणी एकामेकींना हळदी कुंकू लावत आहोत. हे वाण घेतलेलं आहे आम्ही समई. हे माया मॅडम आहेत, रेखाताई आहे, सारिकाताई, जयश्रीताई, दीपाली मॅडम, दीपाली मॅडम दोन्ही दीपाली नावाच्या आहेत. ह्या श्रद्धा मॅडम आणि मी. आता आम्ही एकामेकींना हळदी कुंकू लावत आहोत. ही माझी ताई आणि ही दीपाली ह्या एकामेकींना वाण देत आहेत. तिळगुळाचा पण सुद्धा कार्यक्रम आम्ही इथे घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
ए, ऐक ऐका, जाई जुईच्या वेलीखाली नागिन घेते विसावा. श्रीकांतरावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा आशीर्वाद असावा.
दीपालीने भन्नाट असा उखाणा घेतला आहे. आता रेखाताई आणि माया ह्या दोघी एकामेकींना वाण देत आहेत.
एक दोन तीन चार, रामापेक्षा सीता हुशार. पाच सहा सात आठ, शंकर बसले पूजेला, पार्वती टाकते पाट. नऊ दहा अकरा बारा, सुभद्रा घालते अर्जुना अर्जुनाला वारा. तेरा चौदा पंधरा सोळा, रवी रवी मानेंचं नाव घेते, आज आहे सुवासिनींचा मेळा.
ही दीपाली मला हळदी कुंकू लावत आहे. आमच्या दोघींचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालाय. मी तिला फूल दिलेलं आहे. समईचं वाण तिने मला दिलेलं आहे. अशा प्रकारे आमचा खूप असा चांगला कार्यक्रम झाला. त्या श्रद्धा मॅडम आणि दीपाली ह्या एकामेकींना हळदी कुंकू लावत आहेत. थोडी
दीपा.
आता ही माझी स्वातीताई ही जे सांगून उखाणा घेत आहे. बघा पाठ झालाय का नीट.
पहाटेच्या वेळी उमलते कळी, पांडुरंगाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. पहाटेच्या वेळी उमलते कळी.
अशा प्रकारे आमचा महिला विभागाचा कल्याण जिल्हा कारागृहामधील स्टाफचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम अगदी खूप छान झाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. खूप आम्ही धमाल मस्ती केली.